चर्मकार समाज प्रतिष्ठानच्या खालापूर तालुकाध्यक्षपदी बाबू पोटे पल्लवी भोईर महिला तालुका अध्यक्षा युवक प्रशांत यांची निवड चर्मकार समाज प्रतिष्ठान रायगडच्या खालापूर तालुकाध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे यांची निवड करण्यात आली आहे खालापूर येथे झालेल्या बैठकीत महिला तालुका अध्यक्ष पदावर पल्लवी गणेश भोईर तर तालुका युवक अध्यक्षपदी प्रशांत यांची निवड करण्यात आली असून निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांवर विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे चर्मकार समाज प्रतिष्ठान रायगडच्या खालापूर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी खालापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीत तालुका अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे यांची निवड करण्यात आली महिला तालुका अध्यक्ष म्हणून पल्लवी भोईर आणि तालुका युवक अध्यक्षपदी प्रशांत बोंबे यांचीही यावेळी निवड करण्यात आली खालापूर तालुका चर्मकार संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी गेली सहा वर्ष काम करतोय आ, ही संघटना रायगड जिल्ह्याला संलग्न संघटना आहे जिल्ह्याच्या संघटनेचं नाव बदलल्यामुळे नवीन कार्यकारिणीची निवड मागच्या शनिवारी खालापूर येथे करण्यात आली आणि ती जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सर्वमध्ये पुन्हा एकदा माझी तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे चर्मकार प्रतिष्ठान रायगड असं संघटनेचं नव्याने जी नव्याने जी संघटना झाली तिचं नाव असून ही संघटना रजिस्टर आहे आणि तिच्या खालापूर तालुक्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्याकडे पुन्हा एकदा सोपवण्यात आली आहे खरंतर गेली सहा वर्ष समाजासाठी काम करताना सर्वांना सोबत घेऊन विविध उपक्रम राबवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी सगळ्यांना सोबत घेऊन केला आहे आणि भविष्यातही अशाच प्रकारचा प्रयत्न राहील समाजातल्या लोकांवरती येणारे वेगवेगळे प्रसंग असतील किंवा त्यांना लागणारी मदत असेल यासाठी जी काही संघटनेचे पदाधिकारी आहेत ते सगळे मदतीला तत्पर असतील असा आशावाद या निमित्ताने व्यक्त करतो आणि सगळ्यांनी मला पुन्हा एकदा संधी दिली त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार मानतोय तालुका कार्याध्यक्षपदी राजेंद्र जमताडे तालुका उपाध्यक्ष म्हणून दिनेश गायकवाड नरेश भोईर सुनील भोईर जितेंद्र गरुडे यांची तर तालुका सचिव म्हणून रामचंद्र गायकवाड सहसचिव मिनिल खालापूरकर यांची निवड करण्यात आली खजिनदार पदावर गजानन बोंबे सहखजिनदार गणेश भोईर आणि सल्लागार म्हणून अनिल खालापूरकर पांडुरंग गायकवाड यशवंत भोईर किशोर जाधव संजय कदम यांची तर तालुक्याच्या युवक उपाध्यक्षपदी राजेश कदम यांची निवड करण्यात आली या बैठकीला भास्कर भोईर महेश शेलार नंद गायकवाड स्वाती बोंबे शारदा बोंबे संतोष खालापूरकर यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट मराठी श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न